मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार, सुप्रभात. आपण आता आलो आहोत पहाटे रेवणसिद्धाच्या घाटामध्ये आणि तुम्हाला आज इथला नयनरम्य निसर्ग दाखवणार आहे. धुक्यामधला हा रेवणसिद्ध घाटातील निसर्ग कसा आहे तुम्ही प्रत्यक्ष पहा. पहाटेचे बरोबर साडेसहा वाजलेले आहेत आणि या रेवणसिद्धाच्या घाटामध्ये एक निसर्गरम्य वातावरणाचा अनुभव आपल्याला मिळतोय. आम्ही दररोज सायकल राईड करण्यासाठी या ठिकाणी येतो. तुम्हाला प्रत्यक्ष निसर्ग कसा आहे, निसर्गातलं वातावरण कसं आहे, धुक्यातला रेवणसिद्ध घाट कसा आहे हे मी तुम्हाला दाखवतोय. हा घाटातील विट्याकडील भाग आहे आणि हा जो रस्ता जातो तो रेवणसिद्ध मूळस्थानाला आणि हा सगळा परिसर आज या धुक्यामध्ये न्हावून निघालेला आहे. या घाटामधलं हे सुंदर निसर्ग, झाडंझुडपं आणि हे जंगल रेवणसिद्धाच्या घाटामध्ये, मूळस्थानाच्या घाटामध्ये आपल्याला सकाळी पहाटे पहाटे आल्यानंतर एक स्वर्गीय आनंद मिळतो आणि या ठिकाणी मोराचा आवाजही आपल्याला दररोज ऐकायला मिळतो. आणि जंगलातलं वातावरण, निसर्गातलं वातावरण काय असतं हे आपल्याला या ठिकाणी पहाटे आल्याशिवाय कळणार नाही. पलूस नांदेड ही गाडी पहाटे पहाटे चालले. मला वाटते आता ही नांदेडला कधी पोचायची, रात्री उशिरा पोचेल. आता सध्या धुक्याबरोबर थोडंसं एक स्प्रेसारखा पाऊस पडत आहे, झिरमुळ झिरमुळ पडत आहे. हे समोर पाहताय, हे धुकं आपल्या जवळजवळ येऊ लागलेलं आहे आणि या झाडीमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय की नाही काय माहीत नाही, मात्र मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे लांबून तरी तुम्हाला हे धुकं दिसतंय, मात्र मला इथं असं जाणवतंय की हे धुकं माझ्याजवळ आलेलं आहे आणि या धुक्यामध्ये मी या ठिकाणी आलो आहे. मित्रांनो, तुम्हाला या रेवणसिद्धाच्या घाटामध्ये मी बऱ्याच वेळा आणलेला आहे आणि इथला उन्हाळ्यातला निसर्ग, पावसाळ्यातला निसर्ग आणि हिवाळ्यातला निसर्ग या तिन्ही ऋतूमधला निसर्ग दाखवलेला आहे. मात्र आता पाऊस संपलेला आहे, पाऊस संपत चाललेला आहे आणि आता हिवाळा पडू लागलेला आहे. आणि पावसाळा आणि हिवाळा याच्यामध्ये एक थोडासा एक गॅप असतो आणि या गॅपमध्ये धुकं पडतं आणि या धुक्यामध्ये ही नटलेली सृष्टी कशी दिसते आणि इथला इथलं वातावरण कसं असतं हे आपल्याला खरंच एक अनुभवायला मिळणं हे आपलं नशीब असतं. त्यासाठी आपल्याला पहाटे उठावं लागेल आणि बाहेर पडावं लागेल, व्यायाम करावा लागेल, वॉकिंग करावं लागेल, सायकलिंग करावं लागेल आणि या निसर्गाचा मनमुराद आनंद आपल्याला घ्यावा लागेल. उद्यापासून तुम्ही पहाटे पाचला उठा आणि बाहेर पडा आणि या निसर्गाचा मनमुराद आनंद घ्या.
मित्रांनो, आपण भटकंती लाईव्ह हा यूट्यूब चॅनेल पाहत आहात. या यूट्यूबच्या माध्यमातून आपण सायकलिंग, रनिंग, वॉकिंग, ट्रेकिंग आणि निसर्गाचा खरा खुरा आनंद आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न कर करत असतो. रेवणसिद्धाच्या घाटामधलं हे आजचं वातावरण, पहाटेचं धुक्यातलं वातावरण कसं वाटलं, हा निसर्ग कसा वाटला आपण कमेंटमध्ये लिहा. आपण या भटकंती लाईव्ह यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या राईडला, पुढच्या इव्हेंटला. तोपर्यंत धन्यवाद.